ताबून राहा, ताबून राहा, ताबून राहा. विनायक भाऊला मस्तपैकी ऋतुवाहिनी गिफ्ट आणलेलं आहे आणि हे गिफ्ट एकदम त्याच्यासाठी एकदम स्पेशल असणार आहे. काय म्हणते मम्मी?
हो.
खरं? हा, नीट बांधा. बांधलं का?
तर दाजी बेस्ट ऑफ लक तुम्हाला.
प्रामाणिक बांधलंय ना, नाक नाही चपवलं.
हा
आतमध्ये.
हा, सरळ चाल ना भाऊ, काय पडायला लागला का तू? हा.
खूप मोठा गोळ झालेला आहे. मम्मी खाऊ घालणार होते, तेवढं दाजीने खाऊ घातले. आता मम्मीचा मूड ऑफ झालेला आहे.
हा, मग मम्मी काय म्हणली? नाही.
कोणाला खाऊ घालणार होतो माहिती का?
कोणला?
मी ऋतूला खाऊ घालणार होतो.
हो घाला.
हा.
हा बस, आता कोणी काय सांगू नका बस.
नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे यांचा बर्थडे, तुम्हाला तर माहितीच आहे. आम्ही आमच्या सगळ्या घरा घरच्यांनी आम्ही खूप मोठं सरप्राईज प्लॅन केले त्यांना. म्हणजे त्यांनी असा विचार पण नाही केलेला तेवढं मोठं आम्ही सरप्राईज प्लॅन केलं. काय हो भाऊजी?
हा, जास्त करून आम्ही त्या दोघांमध्ये इन्व्हॉल्व फक्त आहे ऋतुवाहिनी
आणि ते बाहेर
हा हा
आणि मी.
होय, एक मिनिट, मी पण आहे यार, असं
हा,
हा, भूमी पण आहे.
नका बोलू.
हा, म्हणजे सगळे, म्हणजे सगळ्या घरच्यांनी
चल तुला पण क्रेडिट दिलं.
तेच ना, फक्त दाजी अं, दाजींना माहित नाहीये काहीच.
केलेलं आहे आम्ही. हा, काहीच माहित नाहीये.
आणि अं, काल रात्री पण सेलिब्रेशन छोटस झालं बर्थडेचं, तो तर बघितलाच तुम्ही ब्लॉग.
हा
आणि आज मोठं सेलिब्रेशन आहे, तो पण बघतानाच तुम्ही.
हा, आणि एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मोठं सरप्राईज आहे त्यांच्यासाठी.
हा, आणि दुसरी
तुम्ही कंटिन्यू असा
आणि हा पहिलाच ब्लॉग आहे तो असं बनतोय.
हा
बनतोय. हा
हा, आणि दुसरी गोष्ट सांगायची अशी झाली मित्रांनो, तर तो विनायक भाऊ कुठे गेला माहितीये का? त्यांनी ना दोन तीन वेळा कपडे घातले होते, त्याला म्हणलो हा तुला शोभणार नाही, त्याच्यामुळं
हा, म्हणून ते नवीन आल्याने गेले.
म्हणजे आता त्यांना डेकोरेशन माहित नाही, ह्यांना डेकोरेशन माहिती, मग त्या डेकोरेशनला ते म्हटले का हा शोभणार नाही करून.
हा, तर आमची आई साहेब पण इकडे तयार झाले.
आता मम्मी आलेल्या आहेत.
आता आम्ही तिघे अशा इथे तयार झालेले आहेत.
हा, इथे ठेव, मध्ये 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 घे ना मम्मीला.
हा हा,
हा, सॉरी.
अशा मम्मी अशा आमच्या रेडी झालेल्या आहेत, सोबतच आम्ही पण आहे. तुम्ही सांगा आम्ही कसे दिसते कमेंट्स मध्ये.
एक नंबर.
धन्यवाद.
हा, आणि इकडे आमचे आदित्य भाऊ आहे, आदित्य भाऊ पण रेडी झाले.
तुम्ही नाही, तुम्ही सांगा. हा, भाऊजी पण तयार झालेले आहेत.
आणि आम्ही गजरे पण लावले
आ, मी पण लावले.
गजरा कोणी आणला तुम्हाला?
आदित्य भाऊजींनी.
भाऊजींनी
हा, तर मित्रांनो
माझा ब्लाऊज पण आदित्यने आणून दिला म्हणून मी नवी कोर साडी घातली आहे, माहितीये का?
शिवून. हा, नाहीतर मम्मी कन- किती वेळ कन्फ्युज होत्या कोणती साडी घालायची
हा,
आणि मम्मीला मम्मीनी पहिल्यांदा काटापदराची साडी घातली आहे.
कोणती घालायची.
तुम्ही कमेंट मध्ये सांगा कशी दिसते.
मला हा लय प्रॉब्लेम होतो मला साडी घालायला.
नाही, पण खूप सुंदर साडी नेसली आहे मम्मी तुम्ही. मम्मीनी एकट्यांनी साडी नेसली, खूप सुंदर नेसली.
हा, आणि पिन तर लय छान झाली.
हा, लय छान.
चला निघायचं.
हा, तर
चला आता.
तर बसलेलो आहे,
फायनली आम्ही गाडीत बसलेलो आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे. दाजी अं, तिकडे म्हणजे शर्ट घ्यायला गेलेत, तसेच दाजी तिकडे येणार आहेत.
येणार आहे.
नाही
तर आम्ही सगळे
मी पण
नाही, त्याला गाडीत घालणार आहे.
हा का?
हा, त्याला गाडीत घालणार आहे. त्याला म्हणलो, त्याला म्हणलं सर हा तिथेच लाव
पण मग गाडी तिथेच लावणार आहे ना? हा
तिथेच लावणार आहे गाडी आणि गाडीत घेणार आहे त्यांना.
हा, ओके.
सर्कल पशी. त्याला तिथं आहे ना सर्कल पशी.
आणि मी पण आहे इथं.
अगं दिसती तू तेव्हा संदीप बाबा मस्त आहे, गाडी चालवतोय.
दिसता नाही का मम्मी? आ.
आणि आदित्य बघा, माझ्याकडे कॅमेरा दे, मी धरते कॅमेरा.
आणि थंडी थंड
काय
हा, थंडी एवढी आहे तर आम्हाला मोठी गाडी घेऊन जावं लागलं. आणि मेकअप बेकअप आहे, एवढा एकच दिवस असतो नाही का, मग लेडीजचा मेकअप नाही खराब झाला पाहिजे, कधीच
हा अरे हा, मेकअप खराब नको व्हायला म्हणून आम्ही डायरेक्ट.
तेच
नाही खराब
आणि थंडी तर
ना तेच
झाला पाहिजे.
खूप बेकार आहे.
ना म्हटलं आता थंडी वाजत.
अगं बाबा तू दिसते एवढी नको वाकू.
मी म्हंटल कसं जायचं आता, एवढी थंडी वाजणार तर लगेच गाडी घेऊन आले. पोरं हुशार आहेत.
पोरं कोणाची? चोर ना बाय,
हा.
चोर नाव आहे
चोर ना बाय.
हे भो
हाय तुम्हा सगळ्यांना.
तर
पहिलं सांगतो, लय हलवतोय बर का कॅमेरा, मला बोलायचं नाही.
आणि हा
अरे
नाही नाही
तुम्ही तुम्ही
गाडी हलतीये यार.
हा.
भरभरून माझ्या विनूला असं काय म्हणतात
शुभेच्छा.
विश केले.
शुभेच्छा दिली त्याच्याबद्दल धन्यवाद माझ्याकडून सर्वांना, आपल्या युट्यूब फॅमिलीला, पूर्ण पूर्ण आपली वाकचौरे युट्यूब फॅमिली त्यांच्याकडून धन्यवाद तुम्हाला सर्वांना.
असं सपोर्ट राहू द्या आम्हाला.
असाच सपोर्ट राहू द्या आणि तुमच्या सपोर्टमुळे आम्ही तिथं चाललोय
बोला गणपती
हा.
आणि असंच असंच सपोर्ट ठेवा.
बाप्पा.
मोरया.
आणि असाच सपोर्ट असू त्या मम्मीचं म्हणणं असेल.
अबा समोर आपले गणपती बाप्पा पण आहे गाडीमध्ये,
हा.
किती छान.
तर चला आपण भेटूया आता डायरेक्ट स्पॉटला.
बघ भेटूया. तर फायनली आम्ही आमच्या स्पॉटवर पोहोचलेलो आहे. तिथं मम्मी आहेत, इथं हे आहेत.
दिसली का मम्मी तुम्हाला?
हा ते दाखवले ना मी.
हा. आणि इथे मी आहे, इकडे
या ना मम्मी इथे.
थांब त्यांचं चालू दे ना.
मम्मी. तू इकडे ये, चालू दे ना.
नको तुम्ही आज तुम्ही तिघच्या तिघ पण मॅचिंग झालेत.
अहो मला ना लय थंडी वाजली, खरं सांगते तुम्हाला. गाडीमध्ये काही नाही वाटलं, पण इथं आल्यानंतर खूप थंडी वाजली मला.
हा मग काय बोलायचं?
हो
तर कसं वाटतं तुम्ही सांगा.
मग काही नाही, आता आमचे हे बघू शकता तुम्ही, तयारी चालू आहे आतमध्ये.
हा तर आतमध्ये आतमध्ये हे सगळी तयारी करायला गेलेत आणि मग आम्ही म्हणूनच बाहेर थांबलोय. तर आता आतली तयारी झाली का आम्ही आत जाऊ.
मला काहीच माहिती नाही. बरं, हॉटेलचं नाव आत्ता कळालंय मला.
<laughs>
सकाळपासून विचारतो मी, किती वेळेस विचारलं.
मला पण नव्हतं माहिती, मला पण काय माहिती नव्हतं.
आम्हाला पण नाही माहिती काहीच, फक्त त्यांनाच माहिती.
मला पण हॉटेलचं नाव माहित नव्हतं,
आणि
आणि असं काही कार्यक्रम बिरेक्रम असला ना, माझ्या थोबाडाला पुळ्या येतच.
सेटअप कळत होता.
<laughs> नाही छान दिसतात आहे.
दिसतोय छान, पण मला माहिती ते छान दिसतोय मी.
तुम्ही ताईंना मॅचिंग झाले बाद झालं, अजून काय पाहिजे नाही तुम्हाला.
हा तुम्हाला सांगतो आता काय आहे ते बरं आहे. चल दिसतोय
आता परवा दिवशी अजून एक कार्यक्रम आहे.
आम्ही सांगितलं तुम्हाला ते झालं होतं,
<laughs>
सांगितलं का?
मग सांगितलं आम्ही.
हे बेल्ट पण घेतला.
काय?
अरे वा वा छान.
अरे वा छान
अरे वा छान दिसतंय.
तर फायनली मित्रांनो झालं आता पूर्ण सेटअप तयार आहे.
फिरायला होत.
वहिनी असं डोळे झाकून घ्या.
झाले. आता आम्ही डोळे बांधत आहे,
हा
अरे बाप, आता या आंधळ मला इतक्या लांबून कुठे नेणार?
चष्मा काढा.
<laughs> अ?
अगं बाई, काय हा प्रकार?
बर बर.
आज नाही पडणार तुम्ही, नका काळजी करू.
खाली वा.
काली वाका म्हणती.
हा घ्या बांधून वहिनी.
थांब थांब, मी लावतो व्यवस्थित,
थांब थांब थांब, त्याचा मेकअप खराब होईल, थांब.
उलटी उलटी पट्टी.
प्रामाणिकपणाने लावतो मी.
हा नीट बांधा.
काय दिसलं नाही.
प्रामाणिक
बांधलं का?
तर दाजी बेस्ट ऑफ लक तुम्हाला.
बांधलंय ना, नाक नाही चपवलं.
हा
बेस्ट लक चालायसाठी.
आतमध्ये हा ना.
करतो
मी
हा, पिट्ट्या पिट्ट्याची पिट्टी आहे.
आता सध्या पिट्ट्याच्या पिट्टी आहेत, त्यामुळे काय काळजी नाही, पेटी सांभाळून घेणार आहे.
हम्म, चला.
खाली दगड बिगड पा, चला हात सोडून चला.
ती म्हणती बर का, डोळ्याला रुमाल बांधला आणि चल पिट्ट्या, पिट्ट्याचा हात नाही धरला.
हा चल चला चला.
चला चला मम्मी.
हे ऋतू मला नीट नाही,
हा पिट्ट्या.
हा दोन चालले.
हा, पिट्ट्या.
मला काय परतर झाला.
तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. आमचं खूप छान म्हणजे खूप छान सेलिब्रेशन आहे.
हा चला.
ऋतू कुठं जायचंय? एवढं लांबून नव्हतं बांधायचं मला.
चला ना इकडे या ना, माझ्या पावलावर पाय.
मस्त असं एकदम खतरनाकपणे असं एकदम व्यवस्थित करून ठेवलंय. चला चल सोबत.
पायरी मध्ये का
नाही नाही, चला ना.
हा चला.
ए, ऋतू सांग मला.
हा सरळ चल ना भाऊ, काय पडायला लागला का तू? हा चल सरळ.
पायरी आहे, पायरी
हा
अरे काय आता मला,
एकच पायरी आहे. हा, आता उतरा खाली.
हा हा
अरे बाप एवढे.
चल. हम्म.
असं धरायचं.
ए तिकडून नको आणू. हा हा.
अरे मला समजलं तर पाहिजे तुम्ही डोळे
थांबा एक मिनिट,
हा
तू एक कोणच हात धरली.
इथं उभा राहा. एक मिनिट उभा राहा.
हा.
ही सरळ हात धरला हिला.
ते दाखवून दे. थांबा हळूहळू.
डोळे खोलावं लागेल ना त्याच्या आता.
मग कॉलेज आहे का?
हा बघा. मस्त सेटअप करून ठेवलंय. हा.
Happy birthday.
तर विनायक भाऊनी विनायक भाऊला मस्तपैकी ऋतुवाहिनी गिफ्ट आणलेलं आहे आणि हे गिफ्ट एकदम त्याच्यासाठी एकदम स्पेशल असणार आहे. काय म्हणते मम्मी, खरं की नाही?
हो.
स्पेशल
आहे का नाही? हा,
हा मोबाईल तर दिसतोय, पण कोणता मोबाईल आहे ते माहिती नाहीये.
धर्गभूमी.
असं बॉक्स तर मोबाईल तर दाखव.
मी तुला मोबाईल दिसला का? अरे बाबा,
हा नाही, असं थोडी नाही, चॉकलेटचा पण असू शकतो.
हा लगेच मोबाईल
मग लय नुसता मोबाईल, नुसता मोबाईल, नुसता मोबाईल डोर. हा हा चला.
एवढा मोबाईल.
काही बोललेच नाही.
म्हटलं ना I love you म्हणलं.
आ?
आणि मग नाव घे ना मग आता.
हा
नाव
नाव घे छान असं खणखणीत.
नाव घ्यायला पाहिजे. बरोबर. थांब आता गिफ्ट ओपन करा पूर्ण.
हा.
हा
पहिलं गिफ्ट ओपन करायचं.
हा पहिलं बरोबर.
इकडे आमचे कुणाल भाऊ मस्त व्हिडिओ काढते, शॉर्ट व्हिडिओ.
चला
हा
आपले कुणाल दादा येते.
थांब व्हिडिओ काढू दे.
हा काहीतरी बोला भाऊ, तुला गिफ्ट बिफ्ट काय आवडते का नाही?
अरे थांब ना,
आ
आधी खोलू तर बघू दे त्यांना.
खोलू दे दे, खोललं पण नाही.
त्याला खोलून खोलायला मदत करायची का नाही ना?
भाऊजी तुम्ही इकडे सारखं थोडं खोलू का?
नाही नाही थांब.
नाही नाही मग मी खोलायला मदत नको करू त्याला.
ते गिफ्ट आहे म्हणलं.
असे तो मदत नाही, गरज नाही त्याला.
हा अशा वेळेस त्याला गरज नसते हा, आद्या खोलायची, आपाप खोलतो बरोबर.
गरज नाही.
भाऊजी लाईट नाही येते.
हा लाईट बघा वहिनी, लाईट नाही बघा, नवऱ्याची किती काळजी घेतो ना.
लाईट
हा
उद्या मी ना भाऊ.
बापरे, मोबाईलच आहे बर का.
काय दाखव ना पहिला. अरे वा,
हा.
अरे
सेव्हन्टी प्रो मॅक्स.
Seventy pro max, भाऊ खुश आहे लय मस्त पैकी.
भाऊ तर खुश आता. भाऊ खुश आणि जोमात आहे आता डायरेक्ट
हा
भाऊ रडला, भाऊ भाऊ रड,
जोमात.
भाऊ रडणार.
भाऊ रडला.
हा
रडला म्हणजे विषय का, दीड लाखाचा हत्यारी.
सेव्हन्टीन प्रो खोल भाऊ मस्त. आ.
अरे टाळ्या
भाऊ डायरेक्ट खुश आहे भाऊ. वहिनी घ्या आयफोन.
घेतला बरं का ऐकून.
हा seventeen pro max, seventeen pro आहे.
Seventeen pro, seventeen pro आहे.
मग किती खुश आहे भावा तू आज?
तो लय खुश असणार, त्याला मोबाईल म्हणजे एकदम जीवाचं.
आता किती खुश आहे.
त्याचा जीवाचा प्राण आहे ना बाबे.
मोबाईल म्हणजे खूप प्रिय.
मला घ्यायचा होता,
थांबा आता सांगतो वहिनी.
मला घ्यायचा होता मोबाईल, मला घ्यायचा होता मोबाईल, पण मी मध्येच कॅन्सल केलं.
हा हा
मला लय मोठा काहीतरी विषय चालू झाला, पण शेवटी बायकोनी बर्थडेच्या दिवशी गिफ्ट दिलेलं आहे.
हा हा बोल ना.
काय भारी दिसतोय. हॅलो अरे वा, मस्त हं?
हा, तर मित्र
एकच number. Thank you Ritu, thank you so much. Guys, आपल्या या बर्थडेला एकदम स्पेशल झालेलं सगळं काही. लय माझ्या आलेली नाथ खोळा पब्लिक गोळा एकदम मस्त सेव्हन्टीन सेव्हन्टीन
हा अं, चला मग.
हो, तुम्हाला सांगितलेलं होतं
प्रो
सेव्हन्टी दाखव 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 दाखव.
मी.
बाबू.
मस्त हा. तुला शिक्षण देऊ का? देऊ.
काय रे भाई, टाइम वेगळा आहे ना.
हा, टाइम वेगळा, अजून टाइम सेट करावा लागेल.
हा हे बघा, हा फोर्टीन इलेव्हन घरात राहिला.
हा, इलेवन घरात राहिला.
दरवेळेस खिशात असतो पण आज घरात राहिला.
हा,
इलेव्हन घेतला होता, हा फोर्टीन घेतला, आता हा घेतला बायकोनी.
बापरे, कस काय करत राहिला?
Seventeen pro.
बायकोनी बायकोनी.
हा,
नाही मग ए बायकोनी मोबाईल घेतला बाय.
ए, ए, कळलं का? ए?
कळालं.
कळलं का?
माझ्या ह्याच्यात बोलाय इकडे बघा, इकडे बघा.
हा, बोल विनायक भाऊ.
मी चालू करतो. आणि मित्रांनो, आपला हा सगळा सेटअप केला होता भाऊचं. मला अजून नाव वगैरे काहीच माहिती नाही, मला कोण आहे भाऊ ते पण माहिती नाही.
मा मित्र आहे भावा तो.
सगळं संदीपनी लोकेशन लावलं होतं भाऊ.
संदीप भाऊचा बेस्ट फ्रेंड आहे.
हा
अरे बा भाई, thank you so much. एकदम मस्त सगळा सेटअप खूप भारी झालता. ऋतू, सेटअप कसा झालता? तुला आवडला नाही
खूप छान झाला होता.
खूप छान झाला होता.
मी मला खरंच म्हणजे मला असंच पाहिजे होतं, तसं मला भेटलं,
हा.
हा
त्याच्यामुळे मला खूप आनंद झालेला आहे.
मला पण आनंद झाला.
हा आणि तर मित्रांनो, हा भाऊ काय लांबचा नाही आहे.
आपलं काय नाव आहे?
हा, पूर्ण सांग
अक्षय बोललो.
हा इव्हेंट आपले आपण करतो ते
भावा.
माझं श्रवण इव्हेंट आहे म्हणून आहे.
हा हा
अं, मी खांडगावचा आहे. माझं प्रॉपर गा गाळा आहे ना निमजला आहे आणि मी संगमनेर all over Maharashtra all over Mahara
हा आणि भाऊ taluka संगमनेरचा आहे आणि जिल्हा अहमदनगर इथलाच आहे भाऊ हा.
all over Maharashtra.
हा,
Shravani event ना?
Shravan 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 event.
Shravan Shravan event. तर
Shravan event. भाऊचा कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवरती दिसतोय. तुम्ही कधी कसलाही कार्यक्रम असो भाऊला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपला माणूस आहे, डायरेक्ट विषय गोल.
आणि आपला मराठी माणूस हे पुढे गेला पाहिजे.
मराठी माणूस आहे, पुढे गेलाच पाहिजे.
हा, बोला.
आम्ही दुपारी सांगितलं होतं, लगेच त्यांनी सेटअप छान प्रकारे आम्हाला हे करून दिलेलं आहे त्यांनी. अं, चार वाजता सांगितलेलं आहे.
दुपारी मध्ये चार वाजता सांगितलं मी त्याला. हा
एवढ्या कमी वेळात खूप कमी अं, हे भेटतं, म्हणजे काय म्हणता,
हा, काय म्हणता सर?
सर्व्हिस तिला
हा
सर्व्हिस कमी फास्ट, म्हणजे एकदम मला खरंच का शब्द
फास्ट भेटली. तिला आता काय बोला काय
हा,
नाहीयेत
समजा,
शब्द नाही.
बोलायला.
कारण की मी जिथं रडलो तिथं ती संपून गेली सगळी.
हा, तर नक्कीच भाऊला
तुला
एकदम मस्त.
कॉन्टॅक्ट करा.
आवडलं तुला छान डेकोरेशन केलं असं म्हणा.
हा, आणि कॅप्शन मध्ये पण भाऊचा नंबर असेल, डिस्क्रिप्शन मध्ये पण असेल.
सगळीकडे दिसणार आहे, सगळीकडे डायरेक्ट विषय नाही.
ओके. हा, तर काय म्हणायचं अजून? हा केक खाऊ घालायचा आहे का घेऊन जाऊ मी घरी?
नाही, सर्वांनी
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
हो हो
पण खरंच एकदम मस्त सेटअप होता.
Sorry बरं का, आम्ही आमच्या कामात व्यस्त होतो.
नाही काय विषय नाही भाऊ, एकदम भारी सेटअप केला तुम्ही.
नाही नाही.
लाईटी पण लगेच जा- जाग्यावर लावून टाकल्या, लाईटी कमी पडल्या तर.
मित्रांनो, फायनली आम्ही मस्त पैकी जेवायला आणि स्टार्टर दिलं ना पहिले. मग काय दिलं?
स्टार्टर
स्टार्ट आम्ही
हा
दिलं नाही, ऑर्डर दिली.
ऑर्डर पण देऊन टाकले.
हा
ऑर्डर दिली, ते आलं तो
सगळी ऑर्डर
खा
काडीने
दिली.
काय म्हणे
हा, काडीने खायचं ना.
टोचून काडीने खायचं त्याला म्हणजे स्टार्टर.
हा, स्टार्टर आणि नाही, सेम सेमच बटन आहे वहिनी,
नाही का विनू, बरोबर तसंच असतो.
नाही, तुमचं कसं असं झूम इन झूम आउट होतं?
सेमच बटन आहे. हा, होतं होतं, तिकडूनच होतं.
हे पण होईल.
हा का?
कॅमेरा चालू कर बरं.
हा, सेटिंग चालू करावं लागते मित्रांनो, नवीन फोन आहे. हा
आता आता मला पण हे घेऊन देणार आहे सेव्हन्टीन प्रो.
हो, माय किडनी चांगली आहे.
इकडे या.
लगेच
याला चार्जिंग करत नाही बाई, याला चार्जिंग हे बघा, हे चार्जिंग बघा.
हा, आणि त्या सेव्हन्टीन प्रोला कधी करणार आहे?
बघू, दाखव, नीट दाखव कसं आहे तो मोबाईल व्यवस्थित.
हा, नीट दाखव, नीट दाखव, फोन दाखव.
फोन दाखव.
पाठीमागून
आणि अजून नवीन कोरा आहे, आताच घेतलाय,
याचा कव्हर काढला म्हणून ह्यो आता भारी दिसतोय ना, तो यो बार.
तो दिसत नाही
पिवळा झालेला आहे.
याचे बघा पूर्ण तेलकट झालाय पूर्ण.
राहिला. तू तुझा हात दाखवतो.
हा हा
आयफोन वरून असं वाटत नाही.
दे मी दाखव.
बाई आता रडेल बर का
आता
कोणाचा फोन आहे तो? कोणाचा आहे?
अरे फोन तुझा आहे पण तू नीट ठेवत नाही.
कोणाचं?
मग तो
हा
नव्वद
माझा आहे मग.
आणि काय अजून कोणता घ्यायचा?
हजारचा फोन येतो.
एटीन घ्यायचा ना?
नाही, सेव्हन्टीन घ्यायचा तुला.
हा नाही, आता मी डायरेक्ट ट्वेंटीन घेणार आहे.
हा
आता सेव्हन्टीन नाही, डायरेक्ट ट्वेंटीन घेणार आहे.
मी मी अं, मी थर्टीन घेणार आहे, येणार थर्टीन.
वा. नाही मी सांगणार आयफोन आला एकदा चार्जिंग केली आयुष्यभर चार्जिंगच राहील पाहिजे, तेव्हा ह्या बाईला फोन द्यायचा
हा नाहीतर फोन देऊ नका, कारण की फोन आमच्या घरात
नका.
ज्या दिवशी चार्जिंग नसन फोनला त्या दिवशी तिच्या हातात फोन नसणार आहे, कारण की त्या फोनला चार्जिंगच नाही.
लाईट पण आहे. हा हा बरोबर. विनायक भाऊ मग
परत लावते ते मम्मी चार्जिंग.
नाही.
आपली जनता तिकडे बसली दाखव ना.
हा ही आमची जनता इकडे बसेले मस्तपैकी. इकडे कुणाल भाऊ बसेले.
ये चिंग.
हा आणि काय म्हणे, काय सांगितलं तुम्ही ऑर्डरला?
आम्ही काय सांगितलं? आम्ही ती पनीर टिक्का मसाला सांगितलं.
हा
हा
पनीर टिक्का मसाला, पनीर चिल्ली, व्हेज.
गाईज गाईज या ठिकाणी इकडे तुम्ही बघा.
कोणतं गाणं आहे? चिंगचॉंग.
ए श्रेया, मी काय बोलतोय गाईज, श्रेया जरा गडबड करतोय, काही समजत नाही.
काय नाही, मी माझं नाही, मी
तुला कोणाची आठवण येते का?
हा
तुझं लगीन करायचं का?
सागरची आठवण येते मला, सागरची.
सागरची आठवण मला पण येते. हा आता तुम्ही सगळेजण हा विचार करत असाल की सागर कुठे?
सागर
आणि सुनील.
हा सागर आणि सुनील, आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट केलता. आणि सागरचा विषय काय झाला, सागरचं अचानक लय खूप जास्त डोक्यात दुखाय डोकं दुखायला लागलं, डोक्यात म्हणतो डोकं दुखायला लागलं, त्याच्यामुळे त्याला डायरेक्टली ॲडमिट करावं लागलं. त्याला ॲडमिट केलेले हॉस्पिटलमध्ये. मी आता येताना भेटून आलो पहिले त्याला. त्यानंतर त्याला म्हटलं चल सलाईन घेऊन करून, म्हणे मी आलो असतो पण डॉक्टरनी मला बाहेर बाहेरचं खायला पण नाही सांगितलं.
हम्म.
त्यामुळे आता एकदम व्यवस्थित सागर दवाखान्यात आहे.
हा आणि
ठीक आहे.
दवाखान्यात आहे.
सुनील पण, सुनील आहे ना घरी, त्याचं पण डोकं दुखतंय.
हा सुनीलचं पण डोकं दुखतंय.
माझं दुखत होतं पण मी शांत करून टाकलं.
हा ओके.
फायनली आधी आहे आपली इथं मस्त पैकी paneer
chilli, sorry crispy.
Crispy, भूमी क्रिस्पी.
हा सॉरी, क्रिस्पी.
हा मम्मीला अजून नाही दिली. मम्मीला कोणी दिली? मम्मीला का नाही दिली?
देतीन देतीन देतीन.
मम्मी येते. मला मोजून पाचच पीस आलेले आहेत मोजून.
हा वहिनी येतील मोजून, आता हळूहळू येतील परत.
आणि ते काय माहिती, मला लईच पीस आणले.
हा भूमीला लईच पीस.
अजून वाटलंच तर
आणि आपण परत मागवा.
हा, तेच ना.
मागवा. हा अजून बनवा खायचं असेल.
ही पनीर क्रिस्पी मित्रांनो, तुम्ही पण या मस्त पैकी खायला.
हम्म.
हा कशी वहिनी?
खूप छान,
क्वालिटी मस्त आहे.
हा
एक नंबर,
हम्म,
क्वालिटी एक नंबर ना.
हम्म हम्म.
लाजवाब.
भूमी कसं आहे? भूमी खाते तर सांगत पण नाही माहिती. आहे खस कसं आहे भाऊ? हा हा तो कस हा मस्त आहे ना, नक्की क्वालिटी आहे ना.
मस्त आहे, मस्त आहे क्वालिटी.
याने अजून चालू चालूच केलं नाही. तुटला मी चार मम्मी मला बघू देतो.
नोय
सासूचं किती प्रेम आहे सुनेवर. खाऊ घाल.
काय काय म्हणे हा?
मी जेव्हा खाल्लं ना, मी तेव्हा तिला खाऊ घालणार होते.
काय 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 बोलली?
इथं खूप मोठा गोळ झालेला आहे. मम्मी खाऊ घालणार होते, तेवढं दाजीने खाऊ घातले. आता मम्मीचा मूड ऑफ झालेला आहे.
हा, मग मम्मी काय म्हणली? नाही.
कोणाला खाऊ घालणार होतो माहिती का?
कोणला?
मी ऋतूला खाऊ घालणार होतो.
हो घाला.
हा,
हा बस, आता कोणी काय सांगू नका, बस.
संपला विषय.
मी खाऊ घालणार होते
हा, इथं संपला खाऊ घालण्याचा विषय.
आता मम्मी बोलली परत.
तर याला वाटलं की मा बायको नाही, ती म्हणे मला, मी मीच खाऊ घालणार होते तिला,
हा,
हा,
बरोबर ना?
अ!
तेवढे दाजी मध्ये आले,
काय म्हणून राहिली का कळलं मला.
मम्मी कसं आहे पापड?
तेवढ्यात दाजी मध्ये आले.
मस्त आहे ना? खाय खाय खाय, चालू दे.
थांबा, त्यांच्या तोंडात पापड आहे.
चालू चालू झालं, इथे चालू झालं.
खूप छान आहे. ते म्हणले की तू खाऊ घातले.
फायनली मित्रांनो मस्तपैकी जेवण आले आहे. हे काय आहे मला नाही माहिती, हे काय आहे हे पण मला नाही माहिती, कारण की मम्मीने ऑर्डर दिली.
हो, मी ऑर्डर दिली, मला पण नाही माहिती. चला खाऊ.
काय करू नाही भाऊ.
सांगते ना, माहिती आहे.
तो आम्ही नान मागवला होता, आम्ही नान नान घेतलाय. आम्ही भूमी रोटी खाती. भूमी रोटी का खाते तू?
नाव येत नाही एवढं पटकनी बोलता. काय नाव आहे सांग रे तू.
मी मी बटर खात नाही, कधीच नाही खात मी.
दादा, या भाजीचं नाव काय?
बटराने मळमळतं मला.
अरे भाजीचं नाव काय?
व्हेज लाहोरी.
व्हेज लाहोरी आणि पनीर टिक्का मसाला.
व्हेज लाहोरी पनीर टिक्का मसाला.
समजला मी?
समजलं.
आता ध्यानात ठेवू.
व्हेज लाहोरी.
मग मगाशी मला बोलता नाही आलं, एवढंच झालं.
व्हेज लाहोरी.
हा बघा, हा पनीर टिक्का मसाला हा खाल्लाय भूमी आपण, माहिती आहे तुला?
ठीक आहे, ठीक आहे.
हो, तुमच्या बर्थडेला.
आहे ना आमच्या बड्डेला. तर मागच्या वेळेस हा आपल्या
आमच्या आमच्या नाही,
पण छान लागतं
बड्डेला एकदम मस्त लागतो आम्ही.
आपल्या नाही, माझ्या पण.
हा तर आमचे बंधू सगळे चालू झाले एकदम. भाऊ भाजी कशी आहे? एकच नंबर ना? चालू दे चालू दे. हा तर तुम्ही पण चालू आहे. हो चालू झालं.
या सगळ्यांनी.
हा सगळ्यांनी जेवायला.
जेवायला.
जेवायला सर्वांनी आणि आपल्या पसंतीचा.
हा आपल्या पसंतीचं. वा वा.
एक नंबर आहे.
मम्मी चालू कर.
हो.
हा भावांनो काय ऑर्डर असेल तर पटापट सांगून टाका, कारण की जेवण थांबलं नाही पाहिजे.
वरून मिरची टाक वाटेल.
हा श्रेया तुला तिकट लागणार त्याला मसाला सांगतो मी आणायला दुसरा पाहिजे का? हा हा याला तिकट काय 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 पाहिजे का तुला ठेचा?
ए, ठेचा खायचा का ठेचा? टेस्टिंगला नको नको. अरे ठेचा, ठेचा मिरचीचा. नको.
ठेचा हा टेस्टिंगला. हा भाऊ हॉस्पिटल जवळ नाही तर.
येस, अमोल, तुला ठेचा.
आहे ना.
नो फायनली जेवण एकदम मस्त झाले, एकदम क्वालिटी, सगळ्यांचं पोट भरून जेवण झाले. तर आता आम्ही घरी चाललोय. त्या विनायक भाऊचा वाढदिवस का झाला भाऊ?
एकदम मस्त असं सगळं भारी झालेलं आहे. लय खुश आहे मी आज, लय हॅपी. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमरी भाऊ इथं परत एकदा मोबाईल दाखवते ना मोबाईल.
हा तर मम्मी काय माहिती मम्मी तुला? हा
शायनिंग मारू दे यार, काय
खूप छान असं जेवण झालं.
शायनिंग नाही मारते मी. माझा विषय म्हणजे यार मला हा कलर घ्यायचा होता, आल्या आल्याच घ्यायचा होता.
हा
हाच हाच कलर आणि हाच मोबाईल घेऊन दिला मला तुम्ही. किती भारी वाटते ते, भारी वाटते.
एकदम मस्त ना? तर चला
तर तुम्हाला हा आमचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका.
तर लाईक करा, शेअर
चला
चला.
चला Bye bye.
Bye.